हॅलो नमस्ते, मी रोज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि प्रसन्न असा वातावरणामध्ये जाओ आणि भरभराटीचा पण जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझ्या जे आहेत आज पूजा आवरलेली आहे, कारण की काय होईल उशीर जर का झाला ना उठायला तर पूजाला खूप लेट व्हायला लागलं आहे. म्हणून आज मी जे आहे तर वॉकिंग करून आले आणि त्यानंतर आंघोळ वगैरे आवरलं की मी अगोदर जे आहे तर पूजा करून घेतलेली आहे. कारण की दिवसभराच्या आपले जे नॉर्मल जिंदगी आहे त्याच्यामध्ये पूजाला करायचं म्हणजे की थोडासा टाईम लागतो, त्यामुळे जे आहे तर नंतर टाईम भेटत नाही, मुलं उठलेले असतात त्यामुळे. आणि मी जे आहे तिकडे मला पाणी गरम केलं आहे, प्यायला पाणी राहिलं आहे आज प्यायचं. बाळ झोपलेलं आहे आणि डब्बा पण करायचा राहिलेला आहे, असं नाही की डब्बा झालेला आहे, डब्बा राहिलेला आहे करायचा. तर चला अगोदर मी जे आहे ते पाणी पिऊन घेते. तुम्ही व्हिडिओ जे आहे ते पूर्ण पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि परत एकदा तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला मी दाखवते तुम्हाला कशी पूजा करून घेतलेली आहे. मी एकदम साधी सिंपल नॉर्मल आपली जी आहे ती पूजा असते माझी, कारण की मला काही इथं फुलं वगैरे काही भेटत नाही, त्यासाठी जे आहे. चला मी दाखवते पूजा कशी केलेली आहे. खूप छान अशी माझी जी आहे ते देवपूजा झालेली आहे. या दर्शन देवा. आणि मला जे आहे तर एक पूजा झाली ना की माझं मन जे आहे ते खूप प्रसन्न होऊन जाते, बाकी दुसरं काही नाही. डब्बा किंवा हे कामं जे आहेत आपल्या आयुष्यामध्ये रेग्युलरचे राहणार आहेत, पण त्याचसोबतचं महत्त्वाचं आहे देवाची पण भक्ती करणं. आणि आता काय होईल भागदौडीच्या जिंदगीमध्ये थोडंसं जे आहे तर आपण देवाकडे दुर्लक्ष करतो. माझं पण कधी कधी तसं होऊन जातं. मग तसं जर का नाही झालं तर मग माझ्या तोंडात जे आहे तर नामस्मरण चालू असतं बस. मग पूजा जर का नाही झाली माझ्याच्यानं तर आणि मग ते जर केलं ना, कुकर होता रात्रीचा, खिचडी लावलेली आहे, कोणीच खाल्ली नाही. मिस्टर बाहेरून जेवून आले आणि मला उशीर झाला त्यामुळे मला बी भूक नव्हती. मिस्टरांचं तसंच असतं. काल त्यांचा वार कुठला होता, कालचा त्यांचा शुक्रवार नाही का, त्यामुळे त्यांनी जे आहे ते बाहेरच जेवण केलं. तर फक्त एवढा विषय होता की मला सांगितलं नाही की मी बाहेर जेवण करणार आहे का, तर मग मी मला स्वतःला काहीच करत नाही, ते जर का बाहेर जेवायला गेले त्यासाठी त्यांनी मला सांगितलं नाही. आणि मग नंतर आता रात्री केलेली खिचडी जी आहे ते तशीच राहते, मुलं बी खात नाहीत आणि मला मला बी थोडं बास म्हणजे शिळं नाही खावं वाटत, ताजं असेल तर खा असं. चला अगोदर मी डबा करून घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते. आणि आज जे आहे ते बघा पावसासारखंच वातावरण झालेलं आहे बाहेर, तुम्हाला दाखवते, पण मला बाहेर आल्याशिवाय गमतच नाही. पूर्ण असं आभाळ आल्यासारखं आहे आणि आता वाजले सव्वा आठ, तरी पण आज उजेड नाही आहे त्याचा.
इथं आल्याशिवाय माझं मन जे आहे ते प्रसन्न होतच नाही. मला काही टेन्शन असू द्या किंवा काही म्हणजे विचार चालू असू द्या, मी इथं येऊन रिलॅक्समध्ये उभं राहते. का इथं खूप छान असं शेवग्याचे झाडं आहेत, इकडून हिरवळ आहे, मग त्यामुळे जे आहे तर हवा खूप छान येते आणि थोडंसं टेन्शन किंवा लोड जे आहे थोडा कमी होतो. त्यासाठी जे आहे तर मी मला कुठलंही टेन्शन असू द्या किंवा काही करायचं असू द्या, मी इथं येऊन शांतपणे उभं राहते आणि मला हे जे आहे ते खूप आवडतं. असं आहे. तुम्हाला पण असं होतं का कधी कधी की खूप टेन्शन जर का आलं किंवा काही असलं मनात विचार, तर अशी एखादी जागा आहे का की तिथं जाऊन तुम्ही असं मन मोकळं करून रिलॅक्समध्ये फक्त उभा राहता किंवा काही मनात नामस्मरण करत तरी निदान एक पाच मिनटं तरी <laughs> जीवाला शांती म्हणून जे आहे तर माझं इथं इथं उभं राहणं आहे. बघ किती छान हवा सुटलेली आहे, खूप छान वाटतं इथं आल्यावर. हवा खूप महत्त्वाची, हवा खूप छान लागते. चला इथं जर का बोलत उभं राहिले ना मी तर माझा डब्बा राहून जाईल. आणि इथली कोरफड जी आहे तर खूप छान आलेली आहे. आणि मिस्टर जे आहेत ते बाहेर गेलेले आहेत, घरात नाही आहेत, ते येताना आता त्यांना आज जे आहे तर भाजी म्हणजे भाजी मग खायची होती का नको आता काही नको, ते म्हणजे मी जाऊन येते. मी म्हणलं जा आणि घेऊन या आणि जे आवडून ते आणा, मग मी करून देते, असं आहे. त्यामुळे ते जे आहे ते भाजी आणायला गेलेले आहेत आणि माझी चालली तुमच्यासोबत बडबड. <laughs> तर चला अगोदर आता स्वयंपाक करून घेते, नाही तर मला ना निदान कमीच कमी जे आहे ते मी आटा तरी लावून घेते, नाही तर खूप उशीर होऊन जाईल. आणि ते म्हणतात तू काय केलंस का मग मी येऊस तर <laughs> असं म्हणतात ते. चला अगोदर आता पीठ लावून घेते मी. मी जे आहे आज मुगाची डाळ करून देत आहे त्यांना डब्यासाठी आराम चालू, कारण की ते म्हणले भाजी तर आणायला गेले पण त्यांना म्हणेन अशी हिरवी ताजी भा भाजीच भेटली नाही. आमच्यात लय असतं एकदम ताजी पाहिजे, तर मार्केटला एकदम ताजी कुठून भेटणार, रात्री भेटली असते, आता कुठून भेटणार. आणि सकाळी सकाळी तेवढे मार्केटला आहे ना, त्यांना नाही आवडली, मग त्यांना जी भाजी पाहिजे होती ती नाही आवडली, म्हणून त्यामुळे जे आहे ते तसेच आले ना. आता मला म्हणतात मुगाची डाळ कर, म्हणून मी जे आहे त्यांना डाळच करून देणार आहे. चोरी चोरी चुप चुप इकडं चालू आहे माझं टोमॅटो आणि कांदा तळून घेतला मी. त्यांना डाळीमध्ये जे आहे तर कांदा आवडतो, मला बी, पण सरासरी मी डाळीमध्ये कांदा घालते, छान लागतो. आता सुक्की बनवायची आहे. चला अगोदर मी जे आहे ते माझे स्वयंपाकाचं रुटीन करून घेते, नाही तर मग मला काय होऊन जाईल माहिती का, खूप लेट होऊन जाईल आणि दिवसभराचे कामं असतात त्यामध्ये माझं सगळं जे आहे तर होऊन जाईल. आणि माझा अवतार जे आहे का कंटिन्यू असाच असते बरं का. तुम्ही म्हणत असता ही काय सध्या बी हिचे केस असेच असतात, पण मी माझं हे रुटीनच तसं आहे, म्हणजे रेग्युलरची माझी सवयच तशी आहे. मी केस जास्त बांधत नाही, खुलेच असतात, मला खुले केस खूप आवडतात. चला इकडं माझं मस्त बघा कांदा टोमॅटो तळलेला आहे. मी आता मस्त डाळ करून घे. आणि आता इकडे जे आहे ते मी कुठेतरी निवांत झालेले आहे. मिस्टरांचा डब्बा जे आहे ते मी करून दिलेला आहे. आता इकडे जे आहे ते भांडे ठेवलेले आहेत आवरून आणि खाली बाळ जे आहेत आणखीन उठलेलंच नाही. आता इथून म्हणजे दहा वाजल्यापासून पुढे जे आहे ते त्यांचं सुरू होते आणि सकाळचं मिस्टरांचं असते नऊ वाजेपर्यंत. असं आहे माझं रुटीन. तर चला व्हिडिओ पूर्ण पहा. आणि इकडे बघा कसं झोपलेलं आहे बाळ खाली आणि खूप थंडगार हवा आहे बरं का. आज काय पाऊस येतं काय की बघा ना, साडेनऊ वाजत आले तरी पण असं हे आहे वातावरण आहे, काही झालं काही समजत नाही. चला मी माझे बाकीचे राहिलेले कामं करून घेते, कारण की स्वयंपाक जरी झाला तरी पण पाठीमागं तुम्ही बघू शकता इकडे जे आहे तर पूर्ण ते आवरावं लागते, डबे व्यवस्थित ठेवावं लागते आणि इथं जे आहे तर कपड्याच्या घड्या घालायच्या राहिलेल्या असतात. भरपूर कामं आहे आणि पुन्हा त्यात आज जे आहे थोडं शिल्लक काम आहे मशीनचं. आणि बघू दुपारी केलं तर करण, नाही तर मग काय असते माहिती का मला दुपार म्हणजे वेळ जर का नाही ना भेटला आपलं एक दीड दोन वाजता तर मग मला जे आहे तर मी रात्रीचं काम करते मशीनवर. बारा वाजेपर्यंत जरी केलं तरी पण होऊन जातात. तर आज तसंच आहे माझं पण. त्यांनी दिवसाच मागितलेले होते, त्यांना अर्जंट बाहेर जायचं आहे, पण मी सांगितलं की मला खूप कामं असतात आणि त्यात मला तुम्हाला तर माहितीच आहे, त्यामुळे मी जे आहे ते त्यांना म्हणजे मी उद्याच्याला देईन. तर त्यामुळे जे आहे तर बघू आज. तर आता काम तर मी आवरलं आहे आणि माझी देवपूजा हे पण आवरलेली आहे. तर आता पटापट जे आहे ते मी माझे काम करून घेणार आहे, ब्लाऊजची कटिंग करून घेणार आहे. त्यानंतर बघेल की शिवायला कधी टाईम भेटतो, नाही तर मग संध्याकाळचा लवकर स्वयंपाक करून घ्यायचा आणि मस्त आपलं नऊ ते बारा शिवून द्यायचे. तीन आहेत तर होऊन जातात पटकन, जास्त टाईम लागत नाही. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.